नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर सात ऑगस्ट प्रोममध्ये मनी झाडू घेते आणि ऐटीत खुर्चीवर बसते आणि झाडू हलवत म्हणते, ह्या मनी मावशीला कामाला लावणारे अजून जन्माला यायची आहेत. तेवढ्यात दिपे आवाज देतो, मोना. आता मात्र मणी चांगलीच हादरते आणि पटकन झाडायला लागते. मोना म्हणते, हो आले. आता दोघं आत येतात. मोना म्हणते, हे बघा मी कुणाला आणलंय. मणी दिप्याला लगेच हात जोडते, पण दिप्या मात्र खूप हुशार असतो. तो मणीकडं बारीक बघतो आणि म्हणतो, मोना मी यांना कुठेतरी बघितलंय. आता मात्र मणी चांगलीच घाबरते. मोना विचारात पडते, यांनी कुठं बघितलं? तोपर्यंत घरामध्ये सगळेच येतात. पहिले तर आप्पी हसून मणीकडं बघते, पण नंतर मात्र ती पण शॉक होते. शेवटी ती कलेक्टरची नजर असते, त्यामध्ये मणी बरोबर फसते. ती ती मोना दिप्या ह्या घरात कशा आल्या? दिप्या म्हणतो, दिदे माहीत नाही, मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा पहिलेच आलेल्या होत्या. आता काय धमाका होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.